आज कधीच्या नवच बाजारात निघालो तर रस्ता धड नाही आहे. रिक्षा भेटली असती तर रिक्षाने गेलो असतो. पावभाजी महाग पडलं पडणार आहे आज.
हा बा, हा रोड आपल्याला
वाव, काय भारी वाटतंय हो.
बिल्डिंग वाल्यांना.
छान वाटतंय ना?
हा हा रोड किती छान आहे.
हा ना.
म्हणजे या लोकांना इकडून ये जायला.
हां.
तो करावून गेला, यालाच टाइम होऊ राहिला.
आज आमची खूप फजिती झाली आहे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळं रस्ताच नाही आम्हाला जायला. बघा तुम्ही रस्ता कसा आहे. रोडाचं काम चालू आहे आमच्या इथे.
इथून आहे का अजून जागा?
गावा साईडला लांब लांबच बाजारात जावं लागतंय. शहरांच्या लोकांना चांगलं राहतं, जवळजवळ मार्केट राहतं भाजी आणायला. ते भारी वाटू राहिले समोर.
हम्म. रस्ता लय मोठा होईल पण ना, हा या होईल बाबा.
रोडाचं काम झाल्यावर छान दिसेल रोड.
हम्म.
पण आता किती त्रास होतोय जायला, जाणाऱ्या येणाऱ्यांची फजिती आहे. इकडनं जावं लागलो बाई, तिकडनं कुठं, हे काय इकडनं जावं लागलं या साईडनं.
कुठून आहे का जागा?
चला आता जागा नसली तरी जागा करून जाऊ. पावभाजी खायची आहे ना आज, मग रस्ता काढू ना.
हम्म.
पावभाजी खायसाठी रस्ता बरोबर भेटेल.
खड्डे का बरं केले त्यांनी?
काय म्हणताय?
केबल टाकताय वाटतं हो.
नाही ना, इकडनं असेल ना का खालून जावं लागेल?
तिकडे खड्डे चल.
मधून आहे का पण रस्ता?
काय
बाई हा काय प्रकार आहे? अरे रे रे, थांबा थांबा थांबा, बघून तर घेऊ द्या ना.
अहो मग इथून चला ना बाई.
अहो आहे ना, या ना. मग जागा केली तर आज पावभाजी खायची आहे ना, चला बरोबर होईल.
बाई एवढं वर खाली चढायचं.
चला ना आता काय इकडनं जाऊया. ओ पुढे रस्ता आहे ना, पुढे रस्ता आहे ना. बघा ही फजितीच फजिती आज आमची बाबा, काय खरं नाही आज. अरे रे रे, हळूच या बरं का.
केबल टाकताय हो, ते केबलच्या बाहेर
हम्म,
दगड
कधी होईल हे रस्त्याचं काम? अरे रे रे रे,
तिकडनं घालायचं.
इकडनं सरळ आहे बघा.
नाही, सांगते पुढे पिवळी पिशवी आण तिला.
जाताना तिकडनं नाही नाही जाताना.
सकाळी विसरून गेलो मी तेव्हा.